हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आजच्या जे काही ब्लॉग आहे ना, तर तो माझं संध्याकाळचं 5 ते 7 म्हणजे संध्याकाळचे 5 वाजेपासून तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंतचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग झालेला आहे आणि शिवाय मी तुमच्यासोबत ना वेट लॉसची पण पावडर शेअर केलेली आहे, कशी बनवते मी, ती कशी पद्धतीने घेतली जाते, गरम पाण्यातून, गार पाण्यातून, कधी कधी घेतात, हे सर्व काही डिटेलिंग मी तुमच्यासोबत आहे ना आजच्या ब्लॉगमध्ये शेअर केलेलं आहे. सो ब्लॉग कुठेही स्किप नका करू, प्लीज प्लीज ब्लॉग हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर बघा, आता सगळ्यांचंच आहे ना रुटीन अगदी सेमच असतं संध्याकाळचं, फक्त ज्या काही Housewife आहे ना तर त्यांचं मोस्टली रुटीन तर सेमच असतं. ज्या कोणी जॉब वगैरे करतात त्यांचं रुटीन असतं वेगळं, पण शक्यतो माझं पण रुटीन आहे ना सेमच असतं, असं काही वेगळं नसतं. तर बघा, आता संध्याकाळचे 5 वाजले आहेत, तर मग कपडे वगैरे बाल्कनीतून काढून आणले, त्यानंतर त्याच्या घड्या वगैरे करून घेतल्या आणि 5 वाजता वेदांत ना क्लासला जात होतो. त्याने आज त्याला क्लासला जायला थोडा उशीर झाला होता, म्हणून घाईघाईत त्यांनी सर्व काही जे त्याचे बुक्स वगैरे जे आहे ते I card वगैरे जे काही तुम्हाला समोर पसारा दिसत होता तसाच टाकून निघून गेला होता. अगदी घाईघाईत झाली होती त्याला. मग म्हटलं चला आता ते पण जागेवरती उचलून घेऊया आणि I card वगैरे जागेवरती ठेवून देते, असं समोरच ठेवते, म्हणजे जेणेकरून मला आहे ना सकाळी जास्त म्हणजे ओढाताण होत नाही किंवा शोधाशोध होत नाही, त्यामुळे मग स्कूलला जायला उशीर होत नाही. तर शक्यतो असाच प्रयत्न करते की वेदांचे जे काही स्कूलचे बुक्स आहे, I card आहे, ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ना त्या समोरच अशा ठेवत असते. त्यानंतर 5 ते 5:30च्या दरम्यानच मी घर वगैरे सगळं काही झाडून घेते आणि जो काही कचरा आहे तो लगेच बाल्कनीत भरून घेते, कारण कसं आहे ना संध्याकाळची वेळ ही लक्ष्मी येण्याची असते आणि मग त्या 6-6:30ला जर आपण कचरा काढला तर मग घरात दलिंद्री वगैरे येण्याचं संभावना असते. त्यामुळे मग मी काय करते की संध्याकाळीच कचरा वगैरे काढून घेत असते, म्हणजे संध्याकाळ व्हायच्या आधीच शक्यतो 6-6:30च्या आधीच करून घेत असते. त्यानंतर दुपारची आमची काही जेवणाची वगैरे भांडी आहेत आणि दुपारची भांडी एवढी नसतात, कारण की सकाळची भांडी सकाळीच होऊन जातात आणि त्यानंतर दुपारी फक्त वेदांचं आणि माझं काही 2-1 ताट वगैरे असते. आणि सकाळी हे देव धुतलेलं ताट तसंच थोडंसं राहिलं होतं घासायचं, ते पण आता घासून घेते. आणि उद्यापासून मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार चालू होत आहे, तर मग त्यासाठी उद्या कळस मांडण्यासाठी पण मला तांब्या लागेल, तर म्हटलं तो आजच क्लीन वगैरे करून ठेवते. तसे हे दोन्ही पण भांडी मी हप्त्यातून 3 टाईम तरी घासतच असते, कारण ते तांबं आहे ना त्याला पाण्याचे डाग वगैरे लागले का ते इतक्यात खराब होऊन जातं, किती पण घासा, किती चकाचक करून ठेवा, पण तरी ते पाण्याचे डाग वगैरे लागून लगेच खराबच होत असतात. तर मग आता माझे पण गुरुवार असतात मार्गशीर्ष महिन्यातले, मग आता उद्यापासून सुरूच होत आहे ते, तर मग आजच ते तांब्या वगैरे सगळं घासून ठेवते, कारण की उद्या सकाळी उठल्यापासून भरपूर काही पूजा मांडणी असते माझी छानशी. परत मी हळदीचं लेपन वगैरे करत असते. तर मग भरपूर असतं ना, मग थोडासा टाईम ॲडजस्ट होण्यासाठी काही बेसिक काही तयाऱ्या असतील त्या मग मी ह्या अशा प्रकारे आधीच करून ठेवत असते. तर आता ते मी ना व्हिडिओमध्ये भरपूर व्हिडिओ यूट्यूबचे जे काही व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये भरपूर वेळा बघितले बरं का, असं लिंबू सत्व वगैरे त्यामध्ये जर त्या पाण्यामध्ये जर तांबा वगैरे भांडे जर फिरवले किंवा बुडून काढले तर लगेच निघतात. पण मी ते ट्राय केलं आहे बरं का, पण असं कधी मला त्याचा काही अनुभव असा आलेला नाही की असे चकाचक असे म्हणजे पाहिजे तसे असे काही निघत नाही ते. तर मग मी पितांबरीच इथे यूज करत असते. तर ते एकदा जर ट्राय केलं ना आणखीन तर मग मी दाखवेल तुम्हाला की लगेच काही निघत नाही, त्याला पण आपल्याला थोडाफार जोर लावावाच लागतो. त्यापेक्षा मग पितांबरीच घ्यायची, घसणी घ्यायची आणि सरासर आपलं पटपट घसून काढलं ना की झाले आपले चकाचक, हो की नाही. तर चला आता मेन याच्यावरती येऊया आपण. माझं ना वेट खूप वाढलेलं आहे ॲक्च्युली, तर म्हटलं वेट मेंटेन ठेवण्यासाठी ना आपली पावडर तयार करायला घ्यावी. तर म्हटलं चला आता इथे मी तुमच्यासोबत ती पावडर पण शेअर करते कशी करते ते. तर इथे मी ओवा भाजायला घेतलेला आहे आधी. इथे 2 आपले टेबलस्पून असतात ना पोहे खायचा चमचा, तेवढे चमचे घेऊन ओवा भाजून घेते इथे आणि त्यानंतर तो एका ताटामध्ये काढून घेते. आणि ओव्याचा तर तुम्हाला माहितीच आहे किती सारे फायदे असतात. ओव्याने आपलं जे काही पोटामध्ये गॅस वगैरे होतो, ॲसिडिटी होते ना, तर ती ओवा जर खाल्ला तर ती होत नसते. तर तुम्ही पोट बघा ना माझं, मला पोट पाहून पाहून असं टेन्शनच आलं आहे ना माझं, आणि वजन पण इतकं वाढत चाललं आहे, त्याचं जरा टेन्शनच आलं. म्हटलं नको आता आपल्याला वेट लॉस आपल्याला सुरू करायलाच हवा, कारण वेट जास्त वाढलं ना तर ते पण चांगलं नाही, नाही का. तर आता ओवा भाजून झाल्यानंतर मी इथे घेतले आहे 2 चमचे जिरे घेतलेले आहे इथे. आणि असं काही नाही, तुम्ही म्हणजे प्रमाण कमी जास्त वगैरे करू शकतात. इथे मी असं अंदाजेच घेतलेले, सगळ्या ज्या काही गोष्टी वापरते त्या सगळ्या 2-2 चमचे घेतलेले. फक्त अळशीचं प्रमाण आहे ना जास्त घेतलेले, अळशीचं बी आहे तर याचं 3-3 टेबलस्पून तरी मी घेतलेले आहे. तर अळशी का बरं घेतली जास्त, कारण थंडीमध्ये ना अळशी खाल्ल्याने खूप सारे फायदे होतात. गुडघेदुखी, कंबरदुखी असेल ना तर मग अळशीचं सेवन केलं ना आपण तर मग चांगलं असतं ते शरीरासाठी, नाही का. आणि मी याच्या आधी ना प्रोटीन पावडर पण शेअर केलेली आहे, तर तो व्हिडिओ नसेल बघितला तो नक्की बघा. आणि त्यानंतर मग घेतले आहे बडीशोप. आणि ती प्रोटीन पावडर खरंच खूप युजफुल आहे, मला त्याचा खूप छानसा फायदा होतो आहे बरं का. आणि मग बडीशोपसुद्धा 2 चमचे भाजून घेतले. सगळ्या गोष्टी जेवढा व्हिडिओ दाखवल्या ना त्या सगळ्या व्यवस्थित भाजून घेतल्या. खूप साऱ्या अशा काळ्या करायच्या केल्या नाही किंवा काहीच केल्या नाही, अगदी हलक्या हलक्या गरम होईल अशा भाजून घेतलेल्या आहे. आणि त्यानंतर मग मिक्सरला त्या चांगली पूड करून घेतलेली त्याचीवाली, कारण की कशी आपण ती पाण्यातून घेतो ना मग दाताखाली आल्यानंतर चांगलं नाही वाटत किंवा घशाला त्याचा तोतरा पण बसतो ना असं, त्यामुळे मग चांगलं आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून बारीक फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये टाकते आहे सेंदा मीठ टाकते आहे, काळं मीठ पण म्हणतात त्याला, ते टाकते, कारण त्याच्याने तर तुम्हाला माहिती आहे की म्हणजे जे काही जेवण करतो आपण ते पचायला वगैरे व्यवस्थित असतं. आणि मी ज्या पण काही वस्तू वापरलेल्या आहेत ना, जिरे, ओवा वगैरे, ते सगळे आपल्या शरीरासाठी खूप बेनिफिट देणार आहेत आणि वेट लॉस करण्यामध्ये खरंच ते फायदेशीर ठरतात बरं का. त्याच्यानंतर बघा तुम्ही अशी छानशी मी बारीक पूड करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. हे बघा अशी छानशी अशी बारीक मस्त अशी पूड तयार झालेली, जी काही वस्तू होत्या त्याच्यावाल्याने 2-2 चमचे वापरून सुद्धा ती पूड बघा किती मोठी म्हणजे भरपूर क्वांटिटीमध्ये झालेली आहे. त्यानंतर आता याला घ्यायचं कशी माहिती का, तर तुम्ही पाणी उकळून त्याच्यामध्ये 2 चमचे पाण्यामध्ये उकळून सुद्धा घेऊ शकताय किंवा मग पाणी गरम करून सुद्धा घेऊ शकताय. आता इथे मी पाणी आधी गरम करून घेते एक ग्लासभर मस्त, आणि त्याच्यामध्ये आता ती पावडर 2 ते 2-2.5 चम्मच ती पावडर मी टाकून घेणार आहे. तर चांगला फायदा होतो ह्या पावडरचा, म्हणजे मला तरी म्हणजे भरपूर वेळाचा फायदा झालेला आहे, त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. आणि हिवाळ्यामध्ये ना आपलं वजन झपाट्याने वाढत असतं बरं का, त्यामुळे काळजीच घ्यायची, कारण भूक खूप लागते आणि आपण मग खूप अचरबचर काही ना काही खातच असतो, त्यामुळे मग आपलं वजन खूप लवकर वाढत असतं. तर आता इथे बघा मी ना ती पावडरचं पाणी तर तयार करून घेतलं, त्यामध्ये थोडंसं आहे ना मध पण टाकून घेतलं आणि लिंबू पण पिळून घेतला. ते लिंबूचं प्रमाण थोडं कमीच घ्यायचं आहे, कारण हिवाळ्याचे दिवस आहे, सर्दी खोकला लवकर होण्याची शक्यता असते, त्यामुळे मग लिंबू मी अगदी अर्ध्याला सुद्धा अर्धा असा घेतलेला आहे आणि थोडंसं फ्लेवर उतरण्यासाठी त्यामध्ये घेतलेला आहे मध. तर तुम्ही ही जी काही पावडर बनवलेली आहे ना मी त्याचं म्हणजे पाणी नक्की घेऊन बघा. मी काय करते माहिती आहे का, सकाळी एकदा उठल्यानंतर उपाशीपोटी ते पाणी घेत असते आणि मग Exercise करायच्या 15 ते 20 मिनटं आधी करत असते. तर एक्सरसाइजसुद्धा मी करत असते संध्याकाळी 6 वाजता सगळी कामं आवरून झाली, 5 ते 6 1 तासामध्ये सगळं आवरून जाते, एवढं काही म्हणजे पसारा नसतो ना घरामध्ये, त्यामुळे मग संध्याकाळचं आवरायला इतका काही वेळ लागत नाही. मग संध्याकाळची 6 ते 6:45 वाजेपर्यंत मी Exercise करत असते आणि तो वेळसुद्धा मी स्वतःला देण्याचा प्रयत्न करत असते, कारण की मी मागच्याच व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं की शक्य होईल तेवढा स्वतःला वेळ देण्याचा प्रयत्न करा आणि फिट राहण्याचा प्रयत्न करा, हसत खेळत राहण्याचा प्रयत्न करा. तर मी सुद्धा आता मी स्वतःला वेळ देण्याचा म्हणजे पुरेपूर प्रयत्न करत असते, थोडा का होईना, अर्धा पाऊण तास का होईना, पण स्वतःसाठी देत असते. त्यानंतर संध्याकाळी जेवण झाल्यानंतर रात्री वॉकला पण जात असते, परत वेदांतला स्कूलला सोडल्यानंतर सकाळी अर्धा पाऊण तास वॉक करत असते. पण आता काय झालं नाही का, थोडंसं पावसाळा वगैरे, पावसाळ्यामध्ये ना नाही होत इच्छा खाली उतरण्याची, किंवा मग इच्छा म्हणण्यापेक्षा चालायलाच खूप प्रॉब्लेम होतो नाही का, वॉक करायलाच खूप प्रॉब्लेम होतो. मग त्यावेळेस काय करते की घरामध्ये Exercise करते. पण मी ना एवढं 2-1 महिन्यामध्ये स्वतःकडे लक्षच दिलं नाही अजिबात. आणि तुम्ही बघू शकता माझं वेट इतकं वाढून गेलेलं आहे ना की बस पोटाचा घेर पण खूप वाढून गेलेला आहे माझा. त्याचमुळे म्हटलं नको पूजा, जास्तच वेट वाढून गेलं ना तर मग आजाराला निमंत्रण आपल्याला द्यायचं नाही आहे. आणि जास्त असं जाड वगैरे पण चांगलं वाटत नाही ना, पर्सनॅलिटी आपली व्यवस्थित दिसली पाहिजे, हो की नाही. तर मग त्यामुळेच म्हटलं आता थोडंसं वेट लॉसकडे लक्ष दिलंच पाहिजे. मग आता अशा Exercise वगैरे मी सुरू केलेलं आहे सध्या, संध्याकाळी वगैरे करते 6 ते 6:45 वाजेपर्यंत छोट्या मोठ्या जशा जमतील तशा Exercise वगैरे करत असते.
तसं तुम्हाला खरं सांगू का की जाड किंवा बारीक असं काहीही नसतं. जाड लोकांची पर्सनॅलिटी पण अगदी उठावदार असते आणि बारीक लोकांची पण असते. पण मेन सगळ्यात काय की फिट राहणं महत्त्वाचं असतं. आपण कोणत्या आजाराने ग्रस्त नको पाहिजे किंवा कंबरदुख, पाठदुख, डोकेदुख किंवा असं नाही का गुडघेदुख, हे कमी वयामध्ये झालं ना तर मग ते चांगलं नाही, बरोबर की नाही. म्हणून मग स्वतःला फिट ठेवण्याचा प्रयत्न करायचा. यावरती जाड असो की बारीक असो, Exercise करून मी बारीक होते की नाही माहिती तर नाही आहे, पण मला फिट व्हायचं आहे, फिजिकली फिट व्हायचं आहे, म्हणून मी हे जे काही रुटीन आहे ना ते सध्या पुन्हा चालू केलेलं आहे. माझं होतं पण माझा 2 महिन्याचा गॅप गेला, त्यामुळे इतकी टमी अशी वाढून गेलेली माझी. पण आता नाही, आता स्वतःकडे थोडंसं लक्ष द्यायचं आहे आणि बारीक तर नाही झाली तरी चालेल, पण फिट मला व्हायचं आहे किंवा मग कोणत्या आजाराने ग्रस्त व्हायचं नाही आहे. त्यामुळे मी अशा पद्धतीने माझं हे काही जे आहे रुटीन ते चालू केलेलं आहे.
हॅलो, झाली आहे माझी Exercise करून. घाम बघू शकता तुम्ही, हे बघा, तर कॅमेरा जवळ घेऊन दाखवते. घाम बघू शकता, खूप सारा असा घाम आलेला आहे. घामाची पूर्णपणे आंघोळ झालेली आहे. आणि Exercise पूर्ण काही शेअर केली नाही तुमच्यासोबत, कारण की जवळजवळ मी अर्धा ते पाऊण तास Exercise करते 6 ते 6:45 वाजेपर्यंत, तर मग व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल की नाही, त्यामुळे मग डिटेलिंग व्हिडिओ तुमच्यासाठी मी अशा प्रकारे मी स्टेप करते, काय स्टेप असतात, वॉर्मअप वगैरे, नंतर कूल होतो आपण, नंतर ते कसं करतो, ते सगळं काही शेअर करेल नक्की एक दिवस एखाद्या ब्लॉगमध्ये. आता कसं ब्लॉग खूप मोठा होऊन गेला असता ना त्यामुळे, आणि <laughs> दम पण खूप लागला आहे कारण की वेटच खूप वाढलेलं आहे माझं झालं. आता कमेंट्स करून विचारू नका की किती वेट आहे तुझं, ओके. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. 5 ते 7 वाजेपर्यंतचं माझं रुटीन तुम्हाला कसं वाटलं आणि वेट लॉसची जी काही पावडर मी तयार केली ती कशी वाटली ती पण मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. आता फ्रेश होते, दिवाबत्ती करून घेते, देवाजवळ दिवा वगैरे लावून घेते आणि करते स्वयंपाकाची तयारी. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. लाईक करायला, कमेंट करायला विसरू नका.